नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन काठेवाडीचा गोट फार्म घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. काठेवाडी शेळीपालन करावं तर कसं करावं, कशा शेळ्या ठेवाव्यात, तर तोच एक फार्म दाखवण्यासाठी मी इथे आलेलो आहे. थोडंसं बकऱ्या वगैरे बघण्यासाठी आलो होतो, तर मला एक चांगल्या शेळ्या दिसलेल्या आहेत इथे, तर चांगल्या शेळ्या दाखवण्याचं काम करतो. थोडंसं मालकालाही विचारूया कशा तुम्ही एवढ्या भारी क्वालिटीच्या शेळ्या ठेवल्या. चला तर मग एक एक काढा त्यांना. बघा मित्रांनो, कशा पद्धतीच्या या शेळ्या आहेत, सोबत मालकसुद्धा आहेत. एक एक शेळ्या बाहेर काढून घेऊ, मग त्यांना थोडेसे दोन चार प्रश्न विचारू. बाकी बकऱ्या बघा मित्रांनो, ही असते काठेवाडी क्वालिटी. जर घ्यायच्या तर अशा घ्यायच्या, बघू शकता तुम्ही. हे बघा, कसल्याही प्रकारे व्यापारी वर्गाचा व्हिडिओ हा नाही, फक्त शेतकऱ्याच्या बकऱ्या चांगल्या वाटल्या म्हणून हा व्हिडिओ आहे. त्यांच्याकडून काही पैसे घेऊन व्हिडिओ काढणे किंवा काय तर असं अजिबात नाही, फक्त एक तुम्हाला चांगली माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ह्या काही काठेवाडी शेळ्या आहेत. सोबत मालकही आहेत, त्यांना आता खाली थोडंसं उजेडात घेऊ आणि बोलू. प्रश्न विचारणारा हुशार लागतो, बोलणारा. बघा मित्रांनो, जोडीदार सुद्धा आले होते, फक्त शेळ्या बघण्यासाठी आलेलो आहेत, खरेदी विक्री काही नाही. पण बघा, बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो, असं नाही की निवडून शेळ्या तुमच्या पुढं आणतोय, सगळ्याच्या सगळ्या. आता सध्या किती शेळ्या आहेत आता तो?
आता पंचवीस आहे.
सध्या दादाकडे पंचवीस शेळ्या आहेत आणि सगळे एक नंबर क्वालिटीच्या, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहेत आणि काठेवाडी शेळी शेळीवर इथे काम केले जाते. तर सर्वात पहिल्यांदा त्यांचं नाव वगैरे विचारूया. तुमचं नाव सांगा.
सचिन विक्रम गायकवाड.
बरं, सचिन गायकवाड भाऊ आपल्यासोबत आहे. आणि दादा तुमचं नाव सांग.
अंकुश सचिन गायकवाड.
बरं, अंकुश भाऊ तुमचा मुलगा ना? तर बघा मित्रांनो, पाचशे किलोमीटरवरून माणसं येईल आपले. <laughs> बघा मित्रांनो, अशा ह्या शेळ्या आहेत. आता त्यांना विचारूया खरेदी वगैरे कशी आणि यांची पालतूक कशी, बंदिस्त आहे, फिरस्ते आहे, तर विचारूया त्यांना. सांगा, शेळ्या म्हणजे खरेदी वगैरे कशी करते तुम्ही? आता या ज्या बकऱ्या आहे तुमच्या, आता तुम्ही खरेदी केल्या कुठून तरी दोन दोन चार?
खरेदी आम्ही असे करते भाऊ, आम्हाला पटले का आम्ही एक एक दोन दोनच शेळ्या घेतो, आम्ही जादा घेत नाही.
बर बर बर.
हा, गाडी बी उतरली तर गाडीमध्ये फक्त आम्ही पाच शेळ्याच्या वर शेळ्या घेत नाही.
एक एक
ती एक नंबर वस्तू राहिली तरी घेऊ शकू, नाही तर घेऊ शकत नाही.
बघा मित्रांनो, त्यांच्या ह्या ज्या तुम्हाला पंचवीस शेळ्या अशा क्वालिटीच्या दिसत आहे, तर याच्या मागं त्यांचा अनुभव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जे बोलताय ती गोष्ट नीट आहे का? तुम्ही जे म्हणतात की व्यापारीच्या गाडीतून दहा शेळ्या पंधरा शेळ्याची पट्टी खरेदी करायची, त्यांच्याकडे पंचवीस शेळ्या अशा तशा बनल्या नाहीत मित्रांनो. त्या त्यांनी एका गाडीतून दोन शेळ्या पाच शेळ्या अशा खरेदी करून एक चांगला पंचवीस पंचवीस तीस शेळ्यांचा लॉट तयार केलेला आहे. त्यांना दोन चार सहा महिने ते सांभाळतात त्यांच्या फार्मवरती आणि त्याच्यानंतर मग जर एक अर्ध गिऱ्हाईक लागलं तर ते देतसुद्धा असतात. तर बाकी त्यांना विचारूया, आता यांचा खर्च वगैरे किंवा मग तुम्ही यांना पाळत्या कसं?
खर्च खर्च आमचं काहीच नाही, आम्हाला काही एवढा खर्च लागत नाही हो.
बर
आम्ही काय करते फक्त आवडे तेवढे हिंडून फिरून आणते आणि संध्याकाळी फक्त पेंड खाऊ घालते फक्त बस.
बर बर गुळी पेंड वगैरे आहे का इथं?
हा, गुळे पेंड वगैरे.
दाखवता येईल का गुळी पेंड?
हा, मग ते कोणते
बरं, गुळी पेंड नंतर दाखवूया मित्रांनो.
हा
आता कायमस्वरूपी किती शेळ्या राहत तुमच्याकडे घरी वर्षभर?
काम सुरू. आम्ही वर्षभर आम्ही उन्हाळ्यामध्ये दिवाळी झाले का पन्नास साठ शेळ्या करते आम्ही. हा, दिवाळी झाल्यावर.
उन्हाळ्यामध्ये दिवाळी झाल्यावर पन्नास साठ, आणि मग त्या पुन्हा विकत्या कधी?
हा,
आता सध्या तर पंचवीस.
पुन्हा इथं आम्ही सीझन खाणं झालं का आखाच्या टायमाला तेव्हा आम्ही ज्या भारी भारी त्या ठेवून देतो आणि ज्या हलक्या आहे का त्या विकून टाकतो.
हम्म हम्म बर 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 म्हणजे आता सीझन खाणं म्हणजे नेमकं कसं हो?
दुधावर आमचे दुधाचे पैसे राहते. आमचं कमी कमी दहा दिवसाचं अठ्ठावीस हजार एकोणतीस हजार रुपये पेमेंट बसतं.
बर, दुधात बघा मित्रांनो, पाच पन्नास शेळ्या जर ठेवल्या तर एका टायमाचं नाही जरी म्हणलं तर पन्नास साठ लिटर दूध निघतं. असं रोजचं शंभर लिटर जरी दूध म्हणलं तरी तीस रुपयांना जवळपास तीन हजार रुपयाचे पैसे होते. तर दहा दिवसाचं तीस हजार रुपये बिल होणं काही लय मुश्किल नाही. सोपं सोपं गणित आहे, काय असं आवाढव्य एखाद्या व्यापाऱ्यावानी बोलणं नाही आहे. तर ओरिजिनल सांगितलं त्यांनी. आता त्यांच्या दिवसभर शेळ्यांचं कसं नियोजन असतं ते त्यांना विचारूया. चला दाखवा थोडं शेळ्या कुठं राहत्या कसं. बघा मित्रांनो, तुम्हाला या चारच नाही तर पूर्णच्या पूर्ण पंचवीस शेळ्या दाखवतो. पूर्णच्या पूर्ण शेळ्या ह्या सारख्याच दिसतील मित्रांनो. त्याच्यानंतर आपले काही सहकारी मित्र आहेत. सर नमस्कार. बाकी इकडं जोडीदार आलेले आहेत. नमस्कार सर. इकडं आहेत आपले मसरूप दादा, यांचा व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलवर. जवळपास पंधरा हजार लोकांनी बघितला, तुम्ही बघितलं. यांचा सुद्धा फार्म एक नंबर आहे. बाकी हे बघा मित्रांनो, त्यांनी जी गुळी पेंड सांगितली ती गुळी पेंड तुम्हाला समोर दिसत असेल. या पद्धतीनं दिवसभर शेळ्या खात असतात आणि या गुळी पेंडमुळे काय होतं तर शेळ्यांच्या अंगावर चमक येते, पिल्लं चांगले वाढतात, दुधालाही शेळ्या फुटतात आणि आपल्या जी उत्पन्नाच्या उत्पन्नाचा हिशोब असतो त्या उत्पन्नाच्या हिशोबानं जर आपल्याला तीस रुपयाचे पन्नास रुपये उत्पन्न भेटत असलं तर पाच रुपये खर्च करायला काय हरकत नाही. त्या हिशोबानं त्यांना गुळी पेंड ही चारल्या जाते. बाकी तुम्ही बघू शकता शेळ्या वगैरे कशा आहेत, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या त्यांनी ठेवलेल्या आहेत. आता त्या चार शेळ्यांमध्ये तर ही तर तुम्हाला दाखवली नाही, बाकीच्या पन्नास शेळ्यासुद्धा अशाच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काठेवाडी शेळीचं एक महत्त्व म्हणजे फिरस्तीवर तर एक नंबर राहते, पण त्यांनी बंदिस्तामध्ये सुद्धा बघा ही गव्हाण करून लिंबाचा पाला खात आहे. शेळ्या पूर्णपणे लिंबाच्या पाल्यावर सुद्धा ह्या राहू शकतात, पण त्याला नियोजन लागतं, अनुभव लागतो. तशा पद्धतीनं त्यांना थोडं दोन चार तास दिवसातून फिरवावं लागतं. ही ही गोष्ट तेवढीच खरी आहे. पूर्ण बंदिस्त करायला तुम्हाला खूप सारा अनुभव लागतो. डायरेक्ट पूर्ण बंदिस्त ह्या शेळ्या होत नाहीत, ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. बाकी शेळ्या वगैरे बघून घ्या मित्रांनो. काठेवाडी शेळी पालन करायचं, बंदिस्त करायचं किंवा फिरस्ती करायचं, तर अशा शेळ्या ठेवून करायचं, तेव्हाच ती उत्पन्नाची बाजू पुरत असते. त्यांना त्यांचा खर्च वगैरे तर सांगितलं, त्यांना उत्पन्नही विचारूया आपण, समोर ते उभाच आहेत, तर विचारूया त्यांना. तर आता सचिन भाऊ, तुम्ही जवळपास पंचवीस ते पन्नास शेळ्या ठेवत्या, तुम्हाला जवळपास उत्पन्न रोखसोख उत्पन्न किती होतं बरं जवळपास वर्षाला? नाही जरी मला
तरी पण आम्हाला तरी आम्ही पाच एक लाख रुपयाला काही आमचा विषय नाही.
पाच एक लाख रुपये सगळं जाऊन येऊन बकऱ्या विकून, म्हणजे पन्नास शेळ्या जर ठेवल्या तर पाच एक लाख रुपये राहत्या भाऊ.
सर्व जाऊन येऊन काही नाही, पाच एक लाख रुपयाचा आम्ही म्हणजे फिक्स दूध व्हायला पाहिजे आमचं आलं
बर बर बर. आणि बाकीचं सगळं खर्च अर्च जाऊन पाच लाख रुपये वर्षाला राहत्या भाऊ.
राहते आम्हाला काही टेन्शन नाही.
बर, फक्त
बच्चे फुकट अजून बच्चे बच्चे सोडून
ब बच्चे सोडून तेवढं दूध राहतं. बच्चे वगैरे जर धरलं तर सगळं उत्पन्न किती?
मग तर जास्त जादा जाईल मग उत्पन्न.
हा का? आता तुम्हाला शेत वगैरे किती?
हा शेत आपल्याला आपण आता मागच्या वर्षी एक एकर घेतलं, यंदा एक एकर घेतलं, दोन एकर घेतलं, पहिलं घेतलं दोन एकर आहे.
बर बर
त्यांच्या जीवावर दोन एकर घेतला आपण, बकऱ्यांच्या जीवावरच.
बर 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 बर. बघा मित्रांनो, त्यांचं आता त्यांनी जवळपास चार एकर वावर केलेलं आहे, शेत केलेलं आहे आणि शेळ्यांच्या जीवावर सगळं काही चालू आहे. आणि जवळपास आता हे बोलणं मित्रांनो तुम्हाला खूप भारी वाटत असेल, पण याच्यात कष्ट आहे का?
हा लय कष्ट आहे.
कष्ट करावं लागत आहे.
हा लय कष्ट करावं लागतं. आम्ही म्हणजे रात दिवस त्यांच्या म्हणून आमचं दुसरा काही विषय नाही.
पहा मित्रांनो, जर तुमचं असं डोक्यात असेल एक रोजगार ठेवून आणि शेळी पालन करायचं, ते होत नाही मित्र.
नाही नाही, रोजदार ठेवून तर काहीच मजा नाही. मग ते ती पालटी पालटी फेल आहे. मग
हां, ते कधी पळून जातं त्याचा.
कधी पळून जातं आणि ते शेळींचे टीप बी ठेवणार नाही आणि लोकांवर भरोसा खरं नाही.
हां, जसं तुम्ही स्वतः करू शकता मित्रांनो तसं कोणीच करू श- जसं आपण म्हणतो आईबाप जशी लेकराची काळजी घेत्या तसं तो त्याचा चुलता ठेवू शकत नाही आणि त्याचा कोणीच ठेवू शकत नाही, तशी गंमत आहे मित्रांनो.
हा कोणीच नाही.
जर तुम्हाला स्वतः करायचं तर तुम्ही स्वतः करणारे लागतात या धंद्यामध्ये.
बरोबर.
बाकी उत्पन्न कळलं तुम्हाला, खर्चही खूप आहे. खर्च म्हटल्यापेक्षा मेहनत खूप आहे मित्रांनो. बाकी धंदा कसा वाटतो तुम्हाला? शेळी?
धंदा एक नंबर आहे आपला. आमचा बा बाप बापापासून धंदा येतो.
हां हां.
आम्ही धंदा इसरेल नाही. माझ्या भावा म्हशी होत्या पहिले, म्हशी होत्या तीस एक.
बर
भावाचं म्हशीचं दूध खायला नाही आपण.
बर बर बर
आपलं आपल्याला हिच्यामध्ये बरकत आहे ना, आपण याच्यात हात घालेले, दुसऱ्यामध्ये कशाचा हात नाही घातला आपण.
बर बर बर. अजून दोन शब्द जर बोलायचे झाले या शेळीबद्दल तर काय सांगशाल काठेवाडीबद्दल?
काय सांगणार, चांगलं सांगणार आहे. आपण चांगलं केलं चांगलं सांगणार आहे.
बर बर बर.
हा
काठेवाडी शेळी कशी वाटते तुम्हाला?
काठेवाडी शेळी म्हणजे एक नंबर. त्यासारखी तिला तोड कोणती शेळी नाही आव आवापर्यंत.
किमतीच्या हिशोबानं पाहिले, बाकी सगळं पाय
किमतीच्या हिशोबाने काय आता गावरान शेळी त्या किमतीची कोराली, हिची किंमत तर काहीच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. आता तरी खरेदी किंमत काय राहते तुमचीवाली?
आणि मग खरेदी किंमत काय आमची जशी शेळी राहते टापची, आमची अठरा एकोणवीस हजार रुपये आमची टापची खरेदी राहते.
बरोबर आहे,
काय काही चाटा मारायचं नाही.
बरोबर बरोबर. आणि आता दूध किती देते ती अठरा एकोणीस हजार शेळी एका टायमाचं?
दोन लिटर अडीच लिटर जादा देऊ शकत एका टायमाला, जादा देऊ शकत नाही. ते बी चांगले खिले राहिले ते देऊ शकते, नाही तर देऊ शकत नाही.
बरं, नॉर्मली एक साधी शेळी जर धरली आपण काठेवाडीची, एकदम नॉर्मल मीडियम साईजची, आपण जास्त गोष्ट करीत नाही, तर दिवसातून किती लिटर दूध निघतं बरं एका शेळीचं? एक नॉर्मल समजा या अशी शेळी धरली आपण तर किती दूध निघतं ते दिवसात?
अशी उधरली तरी पण दोघं सकाळ संध्याकाळ आठ लिटरला काही मारून नाही त्याला.
दोन अडीच लिटर दूध निघतं बुवा. बघा मित्रांनो, जे रिअल आहे ते सांगता येते, असं जास्त व्यापाऱ्याच्या गोष्टीवर जाऊ नये का तीन आणि चार लिटर शेळी एका टायमाला दूध देतील मग काढून घ्यायची.
ते सर बडा राहते.
आणि व्यापाऱ्याचं कसं असतं, त्याला माल विकायचा असतो. इथं शेतकरी आहे, त्यांना माल ठेवायचा आहे, त्याचं दूध काढायचं, त्याचं उत्पन्न घ्यायचं, त्या हिशोबानं ते सांगताय. पण काठेवाडी शेळी पालन करसाल तर बाकीच्या गावरानीपेक्षा आणि याच्यापेक्षा तुम्हाला हे कधीही पुरतं. बाकी त्यांचा अनुभवही तुम्ही ऐकताय. आता गावरानीपेक्षा कशी बेस्ट वाटते बरं तुम्हाला?
गावरानपेक्षा एक नंबर शेळी आहे, दिसाला त्याला एकदम उत्पन्नाला जादा आहे.
बरोबर
हा गावरान शेती काही उत्पन्न नाही, बच्चे एकला ते डू झाली.
बरोबर.
गावरान शेती खेळ खतम होऊन जातो. मग हिचं तर दूध बी होतं हिचं, डबलचं उत्पन्न हिचं.
हिचं दूध विकून पिल्लं बी होतं आणि दूध बी होतं.
आता तुम्ही कोण आम्हाला म्हणजे मी शाळेत जायला नाही, शाळा काय आपल्याला माहिती नाही, नंबरसुद्धा आपल्याला समजत नाही.
तरी किती वर्ष झाली बरं? हं? बर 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 बर
म्हणजे आपण तिला विसरलो नाही बा, त्याच्यानं आपलं चांगलं चांगलं होत चाललं.
बर प बर बर. पण तरी बी आता नवीन तुमच्यासारखं आता आपला याचं नाव काय म्हणले तुम्ही?
दादू
हां, तर दादू समजा तुमच्या सा तुमचा मुलगा आहे दादू आहे, तुम्ही दादूला लावशाल का हो शेळी पालन करायला?
लव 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 आता त्याला आता शाळेत जाऊ दिलं नाही मी.
दादू इकडे ये. बर बर बर.
त्याला काय बोललो, लोकांच्या कानात व्हा, आपल्या स्वतःच्या कानात होय ना.
बरोबर आहे. पण तरी बी तुम्हाला वाटतं का हो शिक्षण गरजेचं आहे?
हा नाही, काही गरजेचं नाही, काही गरज नाही आपल्या शिक्षणाची.
हं.
दोघी पोरींनी लावू दिली मी, काही गरज नाही ना आपल्याला.
बर बर
आपल्याला याच्यामध्ये भरपूर आहे, काय गरज शिक्षण, कुठं पळायचं आपण.
बर बर बर. बरोबर आहे. पण मला तरी वाटतं कमीत कमी आकडेवारी तर आली पाहिजे शाळेत ए बी सी डी तर.
हा आपला काही इशे राहतो, होऊन जातो, काही इशे नाही त्याच्यामध्ये.
बर
आपल्यामध्ये काय लागतं जगमध्ये.
बर बर बर.
हा
चला मित्रांनो, अ, बरीचशी मुलाखत आपली ही झालेली आहे आणि खूप सारा व्हिडिओही झालेला आहे. बाकी शेळ्या वगैरे बघू शकता, चांगल्या शेळ्या आहेत. जर काठेवाडी शेळी पालन करायचं तर अशा शेळ्या ठेवून शेळी पालन करावं असं मला वाटतं. शेळ्या कशा वाटल्या, काही मुद्दा तुम्हाला पटू शकतो नाही पटू शकत. मी तर नेहमी सांगतो शिक्षण हे गरजेचं आहे, शिकलं पाहिजे, कारण तुम्हाला लोक फसवू नाही त्या हिशोबाने तरी शिकलं पाहिजे. बाकी शेळ्या जर करायच्या असल्या, जर काठेवाडी करायच्या तर अशा करा मित्रांनो. मित्रांनो इथे बकऱ्या काढल्या जात आहे आता या सौद्यामध्ये बघा, चार बकऱ्या त्यांनी काढलेल्या आहेत. बघूया सौदा वगैरे झाला तर ठीक. मस्त बकऱ्या काढताय ते, चार बकऱ्या त्यांनी काढलेल्या आहेत.
तुम्हाला फसवण्याचा माल नाही, काही इशे नाही.
हे बघा
तुम्हाला मला दिला ना शाळा.
पाच शेळ्या घेतल्या का? म्हणजे घेऊन आले का?
त्या पाच पाच गाभण आहे.
हा, आता पाचचा व्यवहार होईल.
पाच माझे किती महिने आता म्हणजे ही शेळी आहे का पोळ्याच्या आंध्रभागातून ही
बरं, पाच शेळ्या काढलेल्या आहे मित्रांनो, अशा बघू शकता. बाकी बघा एकदम बेस्ट आहे. शिक्षण गरजेचं आहे, बाकी काही विषय नाही. पण बघा आता पाच शेळ्या काढलेल्या आहे त्यांनी.
सारख्या जागेवर जरा उंचीवर झाली.
हे बघा अशा पद्धतीच्या या शेळ्या आहेत. पर व्यवहारच काही बकऱ्या कशा वाटल्या तुम्हाला?
बिलकुल जबरदस्त, एक नंबर.
तुम्हाला कसं वाटलं? मन भरलं का तुमचं? तुम्ही नाही म्हणत होते पण बकऱ्या पाहिल्यावर मन भरलं का?
खूप खूप एक नंबर आहे ना, एक नंबर आहे मला.
एक नंबर आहे. तुम्हाला कसे वाटल्या?
तुम्हाला जर नाही पटलं तुम्ही सोडू शकते का आपण
बरोबर.
भारी का?
काही विषय नाही.
का हो, कसं काय वाटलं शेळ्या? हम्म? बकऱ्या कसं काय वाटल्या?
बकरे एक नंबर आता.
आपल्याला कसं वाटलं भाऊ?
एक नंबर काठेवाडी एकदम, एक नंबर लगे चोवीस कॅरेट.
हम्म? बर साहेब, कसं काय वाटल्या बकऱ्या?
खूप छान बकरा आहे, प्युअर प्युअर काठेवाडी आहे.
मस्त आहे ना?
हाव
काय विशेष नाही. बाकी बकऱ्या वगैरे बघा, एक दोन तीन सहा शेळ्या काढल्या का?
आपल्या पाचच सिलेक्ट करायचं.
पाच आहे का?
हे राहू दे, राहू दे, राहू दे, काही नाही.
बरं बरं बरं. मग तिला काढत बाहेर डायरेक्ट ठेवतेच काला मध्ये. दिवसातून किती टाइम चारी दे तुम्ही आता या?
आता मी आम्ही बारा एकला सोडतो आम्ही.
बारा ते पाच पर्यंत चरत्या मित्रांनो या शेळ्या. बारा ते पाच म्हणजे फिरस्तीवर आहे. पण फिरस्तीची शेळी एक नंबर राहते. बंदिस्त्यामध्ये थोडं मुश्किल होतं, बंदिस्त बी होती, पण मग बघा शेळ्या पिन दाखवतो ना मी तुम्हाला. बघा ना शेळ्या एक नंबर आहे मित्रांनो. बाकी पब्लिक खूप येते, आता संध्याकाळचा टाईम आहे, पटापट व्यवहार करून खसकावं असं मला वाटतं. बघा बकऱ्या काय बेस्ट क्वालिटीच्या बकऱ्या आहे मित्रांनो. बकऱ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. बाकी सौदा झाला तर बघूयात काय होतं काय नाही ते.
बरोबर आणून दिली. हा एक नंबर पाडे बांधणारी लय बांधणारी बघायची नाही.
नाही त्यांना पाच घ्यायचे म्हणून काढायला लावले मी. बकरी भारी, काही विषय नाही.
आता ही सुद्धा बकरी आहे ना, आता तुम्हाला वाटत मी खोटं बोलतो, अशी लागते ना जास्त गाडी लागते डायरेक्ट. ही ही बकरी सुद्धा आपल्याला पाडायच्या म्हणून काही घ्या तुम्ही घेतले काही राग नाही मला. ते तुम्हाला एक
बघा बकरे.
का आपण
बरं सांगा काय काही नाही ते घ्या उरकून लवकर, लय लांब जायचे.
किती पाच घ्या
हे काय करा तुम्ही त्या जोडीच किंमत सांगा.
म्हणजे एकखट्टी सातचा व्यवहार करा, दोन दोन आणि पाचचा नका करू, एकखट्टी सातचा करा आणि मग पैसे वाटून घ्या तुम्ही.
हा
घ्या आवरा.
हा त्याचं करून घ्या नंतर.
हां नंतर तुम्हाला काय करायचं ते करा, एकखट्टी व्यवहार करा. बकरे बा
सांगा अशी जागेवर.
पुऱ्या सात सांगा.
सात सात द्या दहा रुपये काढायचं.
शेतकऱ्यावर बोलून शेतकऱ्यांनी घेऊन वा मोकळी, रिकामा मजा नाही हे करण्यामध्ये.
नाही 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 बरोबर आहे.
हां
दिसले का? हा.
सव्वीस हजार हे पहा, तुम्ही आले आणि काही बी दाम सांगितलं, हे माझ्या धंदा नाही आहे. तुम्ही लागे तर कुठे बी पूर्ण आले लागे, तुम्ही अजून काल बी आले आपल्याकडे, काही राग नाही. मग तुम्हाला अशी शाळा कोणी देणार नाही घरगुती सारख्या. तुम्हाला एकदम म्हणजे मी आहे ना एक बी गलत शेळी पकडून दिली नाही.
काय म्हणले?
तुम्ही सर्व घेऊन जा, आपलं नाव नंबर बिघडली बकरी तर मग तिथून मला सांगाय धरा व्यापारी
संतोष भाऊ का? संतोष भाऊ.
बरं करा, काय काय नाही ते दोन शब्दात करा.
बत्तीस बत्तीस तीस हजार सांगायला.
काय साहेब, काय म्हणणं आहे तुमचं?
बोला आपा, हात मोकळा करा.
काय इथं बजेटात नाही ना काही ते.
हां नाही नाही तुम्ही सांगा ना कितीपर्यंत चालते काय, बोला एक शब्द.
हो का? रंधे टाकला का?
काय झालं?
रंधे भयासोबत तुम्ही दिसले म्हणून फोन केला ना तुम्ही.
वा वा,
तुम्ही सांगा हो बरोबर.
लाईव्ह होतं ना.
मी बरोबरच सांगू राहिलो भाऊ, मी ना मजा तुम्हाला मग सांगायची द्या एक तीस हजार, मी ते नाही सांगू राहिलो.
नमस्कार.
हा नाही, तुम्हाला दाम फक्त घ्या याचं सांगू राहिलो मी तुम्हाला.
ठीक आहे, करतो नंतर.
आप मग जमायला पाहिले असं
पा करा पण मागवा सरजी, मागवा या इकडे.
आणि आपल्या लोकांना फसडाचं काम नाही आपलं आलं.
हा इकडे या ना तुम्ही, इकडे या ना थोडं असं त्या शेळ्यांमध्येच या.
हे सांगायचं का आप्पा, सांगायचं काय करायचं काय?
बस अशा बकऱ्या धरा. काय म्हणणे काका, लयच हसू राहील तुम्ही गोड.
व्हिडिओ काय आहे बा म्हणायला
हा व्हिडिओ लय पैसे कमीतून मी
आता निघत आहे.
पैसे कमीतून मी व्हिडिओचे आता यांच्याकडून तीन हजार घेतले मी तुमची बकरी विकायची.
कोणाचे?
हे व्यापारी घेतले ना,
काय झालं घ्या ना.
दलाली करतो मी. का रे, तसं काही नाहीये, मजा चालू इथे.
सारखंच आहे त्याला आपण काढून आता इथे जास्त बोलत नाही हजार हजार. नाही.
काय काही नाही ते बोला, जमत असलं ठीक, नाही तर मग टाइमपास करण्यात मजा नाही. औ चला सांगा त्यांना एक शब्द सांगा का हो, एक शब्द सांगा, ते एक शब्द बोलतीन जिथल्या तिथं, बाकी द्या सोडून विषय.
बोला बोला बोला. पंचवीस हजार द्या. हे बा द्यायचे आहे, आपण का व्यापारी धंदा नाही आपला वाला. तुम्हाला जर नाही पटल्या ना बकरी, आता इकडचं भाडं तुम्ही भरा, तिकडचं भाडं आम्ही भरू. ते का गु का आणि पोट नाही भरत माणसानं. वस्तू एक नंबर. मी का तुम्हाला व्यापारी म्हणत आम्ही सांगू राहिलो हो, माझं ऐकून घ्या. ते धंदे नाही आमच्या आले. आम्ही आई ताडपत्री नाही बांधली असते. आम्ही लय गरीब माणसं आहे, आम्ही तीन चार जीवावर पोट भरू राहिलो. तुम्हाला मोकळं सांगतो, फक्त वस्तू तुम्हाला का बरं देऊ राहिलो?
असं असं बरं.
तुम्ही माहिती ना काही यांच्यामध्ये ना सगळी समजून देणार आहे. तिकडे समजून द्या की नाही. मी आता बाळा किती मारून नाही केली, तुम्ही जेव्हा जनतेनं तेव्हा सांगता.
पुऱ्या घरच्या शेळ्या
हा, तुम्ही तर कोणती तुम्हाला का बरं धरू दिली बकऱ्या द्यायच्या ना चांगल्या जीव म्हणतो यांना आता बकऱ्या एक नंबर.
किती सांगितले तुम्ही?
सतरा सतरा.
तरी बी कितीपर्यंत चालते आपल्याला लास्ट?
नाही.
नाही जमत.
आठरा नाही तर आम्हाला घ्या नाही दादा.
हम्म आपलं जे खरं आहे ते. चला मित्रांनो, त्यांचं नाही जमत, जर तुम्हाला त्या भावापर्यंत चालत असले त्यांना का भाव सांगितला अजून हजार दोन हजार इकडे तिकडे, पण शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याचा भाव बघा. तुम्हाला जमत असलं तर ठीक आहे, खाली नंबर विचारा, ते रिप्लाय करतील. व्हिडिओ टाकतो चॅनलवर मी, बाकी त्यांनाही बोलून घेऊ. ए दादू, व्हिडिओ टाकतो मी चॅनलवर. जर कोणा विचारलं नंबर बिंबर तर त्या चॅनलवर खाली कमेंटमध्ये रिप्लाय देत चालव.
नाही, मी नंबर माझा नंबर टाकून द्यायचा ना तुम्हाला.
बरं नंबर सांग.
नाही, मी देतो तुम्हाला लिंक टाकून द्यायची.
बरं तसं कर, असं सांग ना, नंबर सांग ना व्हिडिओचा.
सांगता नाही येत ना मला,
नंबर नाही सांगतात, एक दोन सांग भाऊ, कसं काय होईना.
जमत नाही मला.
धा तेरी
तुम्ही आता सात शाळा काढल्या का? आता सात शाळा कुठं घ्यायच्या नावा जाऊन
you have to learn bro.
बघा नंबर लिंक टाकून द्यायचे ना असे म्हणजे.
सांगता कोणी सांगतो तुम्हाला तालुक्यात फिरून हे इकडून.
नंबर ऐकला, बट मित्रांनो जे म्हटले ना ते मला ती गोष्ट अजिबात पटली नाही. शिक्षण तुम्हाला गरजेचं आहे, कमीत कमी नंबर सांगायपुरतं तरी. बाकी तुमची इच्छा राहिली. Bye bye, love you all. शिक्षण हे गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांनो, शिक्षण गरजेचं आहे. शेळीपालन कधीही चालू होतं, कधीही बंद पडतं, पण शिक्षण तुम्हाला जिवंत ठेवतं, कारण ते वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध पिल्यानंतर तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहत नाही. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. तर शिक्षण गरजेचं आहे. बाकी गोष्ट खरी आहे, शेळीपालन करताय, चांगल्या क्वालिटीवर करताय, पण शिक्षण गरजेचं आहे. Bye bye, love you all. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. थोडं व्यापारी थोडं शेतकरी होऊन जागा आणि पैसे कमवा, बाकी काय. दुनिया तर घोड्यावर चालून जाणार नाही, बसून चालून जाणार नाही. कोणी म्हणा शेतकरी, कोणी म्हणतं व्यापारी, असू द्या, जे आहे ते बरं आहे.
हे का दादा समोर घ्या नंबर.
हे पहा,
हा राहू दे, असे उभे राहू दे.
ह्या दहा शेळ्याचा सौदा साडे एकोणीसने झाला. पहा, हॅलो, हे पहा, एकोणीस हजार पाचशे.
हा, इकडे दूर होणार नाही. जाऊ दे ना, जाऊ आम्ही काय रिकामं आहे. त्याला म्हणा, तुमचं तुम्ही लाग देवा अंदर.
चाळीसगाव रांजणगावमध्ये.